जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या सत्तावीस डिसेंबरला पुसेगावला श्री सेवागिरी महाराजांच्या सत्याहत्तरव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य दिव्य पुसेगाव हिंदकेसरीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रतिमारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या द्वारलीच्या हरण्या सातशे बावीसचा पायरा नक्की कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे सत्तावीस तारखेच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी द्वारलीकरांच्या हरण्या सहाशे बावीसचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरी मैदानासाठी द्वारलीच्या हरण्याचा पायरा हा छत्रपती संभाजीनगरच्या लखनसोबत असणार आहे. तर मित्रांनो, ह्या आधीसुद्धा द्वारलीचा हरण्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन ही जोडी खासदार केसरी मैदानामध्ये पळाली होती. मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये लखन व हरण्याला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाला होता. मित्रांनो, नक्कीच त्यामुळे या पुसेगाव हिंदकेसरी मैदानात देखील हरण्या व लखन या जोडीला तुफान स्पीड पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.